सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4330 रुपये, तर सर्वसाधारण दर 4315 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4399 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4399 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.